नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? बघू शकताय दोन किलोचे मी आज बेसन रवा लाडू बनवणार आहे. एकदम असे रवाळ दाणेदार होतात, अजिबात टाळूला चिकटत नाहीत, एकदम भारी असे होतात. आणि कलर बघू शकता एकदम भारी आलेला आहे. तर बेसन लाडू करताना काय काय काळजी घ्यायची तर ते आता आपण बघायचं आहे. आणि घरीच मी पीठ म्हणजे चण्याची डाळ आहे ती घरीच मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे एकदम लाडू एकदम असे मस्त झालेले आहेत, भारी एकदम. तर चला आता आपण सुरुवात करूया. आणि आपल्याला आहे ना चणा डाळ पहिल्यांदा साफ करून घ्यायचे, म्हणजे एखादा काळं वगैरे असतं त्याच्यामध्ये, घाण असते, खडा असतो, तर ते साफ करून घ्यायचे आणि मंद आचेवरती भाजून घ्यायचे खरपूस अशी. पुढे तुम्हाला दाखवतेच कसं भाजायचे ते. आणि ड्रायफ्रूट्स वगैरे आपल्याला ह्याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे घालू शकतो. बेसनचे लाडू टाळूला चिकटू नये म्हणून तर काय करायचं तर ते पण मी तुम्हाला पुढे सांगते ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की बघा. दिवाळीचा पहिला पदार्थ बोलले की गोड पदार्थापासून चालू करायचं. मग बेसनचे लाडू चालू केलेले आहेत मी आज बनवण्यासाठी आणि छान असे र बेसन रवा लाडू झालेले आहेत. काही दामटेचे लाडू, बुंदीचे लाडू, कळीचे लाडू असे करतात, पण आमच्या इकडे बेसनचे लाडू करतात. तर मी माझ्या पद्धतीने बेसनचे लाडू केलेले आहेत आणि दोन किलोच्या प्रमाणामध्ये पाच किलो म्हणजे वजनी प्रमाण पाच किलो भरलेलं आहे, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि दोन किलोच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी रवा घातलेला आहे, बारीक रवा घातलेला आहे. दाणेदार आणि रवाळ होण्यासाठी म्हणजे टाळूला चिकटू नये म्हणून तर त्यामध्ये मी दोन किलो डाळीसाठी पाव किलो रवा घातलेला आहे. आणि जर तुमच्याकडे एक किलो डाळ असेल तर एक किलोसाठी तुम्ही दीडशे ग्रॅम रवा घालू शकता. तर इथे मी दोन किलो चणा डाळ चांगली स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आणि चणा डाळीवरती पण अवलंबून असतं की आपल्याला तूप किती लागणार आहे यामध्ये लाडूसाठी. तर हे बघा, यामध्ये मी आता दोन किलो डाळ घेतलेली आहे. अशी मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे, कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागलीत मला दोन किलो चणा डाळ भाजण्यासाठी. आणि अशा पद्धतीने डाळ भाजून घेतलेली आहे. तुम्ही गिरणीमध्ये दळून आणू शकता, त्यांना सांगायचं भरभरीत दळून द्यायचे म्हणून, तर बारीक नाही करायचे, मीडियम दळायला सांगायचे. तर मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे, एकदम छान असं. आणि हे पुरणाचे चाळण आहे त्याने चाळून घेतलेलं आहे. रवाळ असं पीठ तयार झालेलं आहे बेसनचं. हे बघा, तुम्हाला पुढे दाखवतेच, एकदम भारी झालेलं आहे डा डाळीचं पीठ हे. तर अशा पद्धतीने मी सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. ते दोन किलोच्या प्रमाणासाठी आपल्याला इथे सोळाशे ग्रॅम तूप लागणार आहे. गावरान तूप घेतलेले आहे इथे मी. आपलं डाळीचं पीठ आहे ते चांगलं वाटून झालेलं आहे आणि असं भरभरीत झालेलं आहे बघा, चाळणीने संपूर्ण चाळून घेतलेलं आहे मी. आणि आता कढईमध्ये आपण दोन सेकंदासाठी हे भाजून घ्यायचे, फक्त दोन सेकंदासाठी. आणि आपल्याला सर्व प्रोसेस आहे ती मंद आचेवरतीच करून घ्यायचे, नाहीतर लाडूचा कलर चेंज होतो. आणि इथे आपल्याला तूप घालायचे, थोडं थोडं करून तूप घालत आहे मी यामध्ये. दुसऱ्या बाजूला म्हणजे दोन किलो एका एकत्र कढईमध्ये नाही राहणार म्हणून तर मी दुसऱ्या कढईमध्ये बाजूला मी अजून भाजण्यासाठी पीठ ठेवलेलं आहे. तर थोडं थोडं करून तूप घालायचे. आणि यामध्ये दोन किलो डाळीसाठी मी इथे पाव किलो रवा घेतलेला आहे.
आणि यामध्ये आता पुन्हा एकदा मी तूप घालत आहे. तूप आणि रवा बेसन सर्व एकत्र असं भाजून होईल. रवा तुम्ही सेपरेट पण भाजून घेऊ शकता, पण मी यामध्येच भाजून घेते, कारण डाळीला आपल्याला डाळीचं पीठ भाजण्यासाठी थोडं टाईम जाईल, त्या ह्याच्यामध्ये आपल्याला रवा भाजून होईल आपला, म्हणून तर. आणि मंद आचेवरती सर्व आपल्याला हे भाजून घ्यायचे. तूप जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवत राहायचे. हे बघा बाजूच्या पॅनमध्ये पण मी इथे ठेवलेलं आहे पीठ भाजण्यासाठी आणि यामध्ये पण थोडं थोडं करून तूप मी घालत आहे. पुन्हा एकदा मी कढईमध्ये तूप घातलेलं आहे. संपूर्ण टोटल एकदम परफेक्ट प्रमाण असं बोललात तर एक किलोला आठशे ग्रॅम तूप लागतंच आणि दोन किलोला माझा सोळाशे ग्रॅम तूप लागलेलं आहे. हे बघा छान ते पॅनमध्ये होतं ना, तर ते पण मी पीठ आहे ते ह्यामध्ये मी मिक्स केलेलं आहे, कारण रवा आपण याच कढईमध्ये घातलेला म्हणून तर. आणि कलर एकदम मस्त आलेला आहे, बघू शकताय केशर वगैरे कुठला कलर न वापरता एकदम भारी असा कलर आलेला आहे. कारण का आपण पहिल्यांदा डाळ आहे ती भाजून घेतलेली आहे आणि आपल्याला आता मंद आचेवरती आपण हे सर्व भाजून घेत आहे, म्हणून तर अजिबात मध्ये कुठेही फास्ट गॅस करायचा नाही आहे, मंद आचेवरती करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा रवाळ दाणेदार एकदम असं झालेलं आहे. अजून आपल्याला एक पाच दहा मिनिटं भाजून घ्यायचं हे पीठ छान असं. वरून तूप सुटले. आता आपण यामध्ये रवाळ आणि दाणेदार टाळूला चिकटायला नाही पाहिजे म्हणून तर आपण यामध्ये दोन चमचे पाणी लागणार आहे आपल्याला. फक्त दोन चमचे पाणी घा घालायचे म्हणजे फसफसतं बेसन आहे ना ते फसफसतं हलकं होण्यास मदत होते, म्हणून तर आपण यामध्ये दोन चमचे पाणी घालणार आहे. एक किलो पीठ असेल तर एक चमचा पाणी घालायचं. फक्त आपल्याला हे बेसन फसफसून द्यायचे म्हणजे हलकं होण्यासाठी आपल्याला फक्त पाणी घालायचे. तुम्ही यामध्ये दूध वापरू शकता, पण मी दूध कधी वापरलं नाही. दुधाने जर खराब लाडू झाले तर एवढी मेहनत वाया, म्हणून तर मी इथे पाणी घातलेलं आहे. छान असं मोकळं झालेलं आहे बेसन भाजलेलं आहे, ते एकदम फुललेलं आहे बघा, फसफसले. तर अशाच पद्धतीने अजून आपल्याला या याला दहा मिनिटं भाजून घ्यायचे आहे बेसन हे मंद आचेवरती भाजून घ्यायचे. ही टीप लक्षात ठेवायची आपल्याला फक्त. बेसन लाडू एकदम भारी होतात. हे बघा छान असे हे भाजून झालेले आहे, कलर एकदम सुरेख आलेला आहे. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. कमीत कमी दोन ते तीन तास लागतात थंड होण्यासाठी, कारण बेसन पटकन थंड होत नाही. आणि टेक्स्चर बघू शकताय एकदम रवाळ दाणेदार असं हे बेसन भाजलं गेलेलं आहे. आता हे दोन ते तीन तासानंतर यामध्ये मी सेम प्रमाण जसं तुपाचं घेतले तसं सेम प्रमाण मी यामध्ये घेतलेलं आहे. इथे सोळाशे ग्रॅम मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर जी आपली जाडी साखर असते तीच मी मिक्सरला बारीक करून वजन करून मी याचे घेतलेले आहे. सोळाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, चारोली, मनुका आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतो. मी इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घातले घातलेले आहेत आणि चारोली आणि मनुका आहेत तर ते मी वरून एक एक करून घालणार आहे, कारण जास्त मनुका पण लाडूमध्ये चांगले लागत नाहीत, म्हणून तर मग मी घालत नाही, वरून एक एक फक्त लावून घेते. इथे जायफळ वेलची पावडर ताजी केलेलीच वापरायची, म्हणजे एक आठवडाभर अगोदर करून ठेवलेली ती नाही घ्यायची, म्हणजे त्याचा सुगंध आहे ना चांगला येतो लाडूला. दिवाळीसाठी आपण जर फराळ करतोय तर त्यासाठी आपण ताजी केलेलीच वेलची पावडर वापरायची, म्हणजे त्याने चांगला असा सुगंध येतो आपल्या पदार्थाला. आणि छोटे छोटे असे आपल्याला जेवढे हे पाहिजे आकार पाहिजे लाडूचा तेवढा आपण इथे करून घ्यायचे. हे बघा, यामध्ये मी काजू बदाम पिस्ता अगोदरच घातलेले आहेत, पण ड्रायफ्रूट्स अजून वरून मी चारोळी आणि मनुका यामध्ये वरून थोडंसं लावत आहे, म्हणजे दिसण्यासाठी चांगले दिसेल म्हणून. तर हे बघा, जास्त तुपकट पण नाही झाले आणि काही नाही. आता हे लाडू आपल्याला असेच बांधून घ्यायचेत आणि बरोबर पाच किलो लाडू झालेले आहेत. याच्यामध्ये साडेपाच किलो लाडू झालेले आहेत. दोन किलो चणा डाळ आणि पाव किलो बेसन, त्यामध्ये सोळाशे ग्रॅम साखर, सोळाशे ग्रॅम तूप, या हा प्र परफेक्ट प्रमाण आहे दोन किलो लाडूसाठी, म्हणजे दोन किलो चणा डाळ आपण घेतली तर त्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीने हे लाडू तयार करून घेत आहे. अशाच पद्धतीने सर्व मी लाडू तयार केलेले आहेत आणि पुढे तुम्हाला दाखवते. मस्त असे लाडू झालेले आहेत. आणि अजून थोडंसं म्हणजे एक तासानंतर आहे ना, सुकल्यानंतर अजून थोडेसे त्यांचा कलर आहे ना थोडासा अजून खुलतो, म्हणजे मेहंदीचा कलर आपला कसा खुलतो हातावरती हळूहळू, तसं ह्याचा पण कलर थोडासा अजून चेंज होईल. तर हे बघा, अशा पद्धतीने हे लाडू मस्त असं झालेले आहेत. आणि ते दोन किलो सातशे चाळीस ग्रॅम हे लाडू झालेले आहेत एका परातीमध्ये आणि दुसऱ्या परातीमध्ये दोन पाचशे, म्हणजे परातीचं वजन मी यामध्ये मायनस नाही केलेलं आहे, तर दोन चारशे यामध्ये झालेले आहेत हे लाडू. म्हणजे टोटल पाच किलो लाडू झालेले आहेत बेसनचे, रवाळ दाणेदार असे टाळूला न चिकटणारे, परफेक्ट प्रमाण दोन किलोचं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. हॅप्पी दिवाळी सर्वांना. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.